मंडळी, भारत पाक युद्ध अखेर थांबलं आहे. त्यामुळे भारतीय सीमारेषेवरील अनेक गावे व शेतकरी निवांत झालेत. काही भागातले दळणवळण पुन्हा आता चालू झालेले आहे. मात्र मंडळी, भारत पाकिस्तानची बाउंड्री ही किती किलोमीटरची आहे हे तुम्हाला माहिती आहे का? अफगाणिस्तानलाही आपली बाउंड्री जोडलेली आहे हे अनेकांना अजूनही माहित नाहीये. यासोबतच चीनची भारताला जोडली गेलेली सीमा असेल किंवा बांगलादेशला असेल, आज याच सगळ्या जमीन, पाणी व अवकाशातील भारत व भारता शेजारच्या या सीमांबद्दल आपण डिटेल माहिती घेणार आहोत. त्यांची लांबी किती किलोमीटर आहे, कुठे कुठे संवेदनशील भाग आहे, कुठून पाकिस्तानातील लोक दिसतात, कोणत्या बाउंड्रीज या समुद्रात असल्या तरी तिथेही पहारा द्यावा लागतो, बाउंड्री कशी आखली जाते, यासारखी संपूर्ण माहिती आपण आज पाहणार आहोत. त्यासाठी या मंडळी शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, दोन देशांच्या सीमा ह्या कशा बनतात, त्या कोण बनवतं आणि त्याला मान्यता सुद्धा कोण देतं हे आपण पाहूयात पहिल्यांदा, आणि मग भारताच्या सर्व सीमा व आसपासच्या देशांच्या सीमा यावर आपण बोलूयात. मंडळी, दोन देशांच्या बॉर्डर या पहिल्यांदा नैसर्गिक रूपाने तयार केल्या जातात. यात नदी, पर्वत तसेच समुद्र यावरून त्या तयार केल्या जाऊ शकतात. याच्यात पुढे काही राजकीय करार सुद्धा दोन देशांच्या सीमा बनवल्या जातात. यामुळे सुद्धा त्या देशांना एक निश्चित भूभाग मिळतो किंवा काही वेळेस युद्ध सुद्धा करावं लागतं, जसं की भारत किंवा पाकिस्तानचं युद्ध. यामुळे सुद्धा नवे भूभाग दोन्ही देशांना नव्यानं मिळतात. आता यातच समजा एका देशाने साम दाम दंड भेदाने दुसऱ्या देशात वसाहत स्थापन केल्यास त्यावरून ही सीमा ठरवली जाते किंवा अक्षांश रेखांश याद्वारे ही सीमा तयार केल्या जातात आणि करार सुद्धा केले जातात, ज्या संयुक्त राष्ट्र यामध्ये दोन्ही देशांना मदत करतं. मंडळी, ही होती दोन देशात सीमा कोणत्या प्रकारे आखल्या जातात त्याबद्दलची माहिती. आता सुरुवात करूयात भारत पाकिस्तान पासून. मंडळी, भारत पाकिस्तानची एकूण बॉर्डर ही तीन हजार तीनशे तेवीस किलोमीटरची आहे. यात भारताने सुमारे पन्नास हजार खांबांवर दीड लाख फ्लड लाईट बसवल्याने रात्रीच्या वेळी त्या अवकाशातून सुद्धा पाहता येऊ शकतात आणि भारत पाक सीमा ही सर्वात धोकादायक बॉर्डर म्हणून सुद्धा गणली जाते. जम्मू kashmir, गुजरात, राजस्थान, पंजाब ही पाकिस्तानला लागून असलेली राज्य आहेत. याच्यात आपण राज्यनिहाय जर बॉर्डर पाहिली तर जम्मू kashmir ला एक हजार दोनशे बावीस किलोमीटरची बॉर्डर आहे, राजस्थानला एक हजार एकशे सत्तर किलोमीटरची आहे, गुजरातला पाचशे सहा, पंजाबला चारशे पंचवीस अशी विभागणी बॉर्डरची केलेली आहे. म्हणजे एकट्या पाकिस्तानला लडाख हा केंद्रशासित प्रदेश धरून पाच राज्यांची बॉर्डर आहे. म्हणजे पाकिस्तानसाठी आपल्याला सर्व बाजूनी लक्ष ठेवावं लागतं आणि या तीन हजारच्या वर असलेल्या एकूण बॉर्डरवरती आपले हजारो सैनिक आपल्यासाठी रात्रंदिवस ऊन वारा पावसात मंडळी काम करत असतात. हे झालं फक्त पाकिस्तानकडील बॉर्डरचं. आता पाहूयात चीनकडील आपली बॉर्डर किती किलोमीटरची आहे आणि तिथे कोणती गावे राज्य आहेत हे सुद्धा पाहूयात. मंडळी, भारत चीन सीमा सुद्धा भारत पाक सारखीच भरपूर मोठी आहे आणि तितकीच चॅलेंजिंग सुद्धा आहे. याची एकूण लांबी ही तीन हजार चारशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटर आहे, जिला एल ए सी म्हणूनही ओळखलं जातं. मंडळी, चीनची सीमा ही जम्मू kashmir, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, सिक्कीम आणि अरुणाचल प्रदेश या राज्यांच्या सीमारेषेवरून जाते. आता भारत चीन सीमा ही एकोणीसशे बासष्टच्या युद्धानंतर समोर आली. आता याची बॉर्डरची ही माहिती घेऊयात.
तीन हजार चारशे अठ्ठेचाळीस किलोमीटर लांबीची ही बॉर्डर तीन भागात विभागली गेलेली आहे. पश्चिम लडाख, kashmir, मध्य भाग उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि पूर्वेला सिक्कीम आणि अरुणाचल प्रदेश. पण मंडळी भारत पाकिस्तानच्या सीमा जशा फायनल आहेत तशा भारत चीनच्या ह्या अजिबात नाहीयेत. त्यामुळे चीन अनेकदा भारतात घुसण्याचा प्रयत्न करत असतं. यातच मॅकमोहन रेषा ही प्रसिद्ध आहे, जिला हिमालयाच्या शिखरावर जाणारी रेषा असं म्हणतात. ती भारताच्या पूर्व सीमेपर्यंत जाते. आता यातच मंडळी अक्साई चीन हा लडाख व चीनच्या दरम्यान वादग्रस्त प्रदेश आहे. यातच गलवान खोऱ्यात काही वर्षापूर्वी चीनकडून अतिक्रमण झाल्याचं बोललं जातं. यामुळे चीन व भारताची जी बॉर्डर आहे ना ती खूप संवेदनशील तसेच प्रचंड अवघड अशी बॉर्डर आहे. यातच इथे तापमान कायम मायनस तीस, वीस तर कधी पन्नास पर्यंत जातं. यामुळे इथे सैनिकांना विशेष ट्रेनिंग सुद्धा दिलं जातं. त्यामुळे चीनपासून रक्षण करण्यासाठी मंडळी आपले सैनिक कायम इथे तयारीत असतात. आता यात चीन पाकिस्तान एकत्र असल्याने अनेकदा दोन्हीकडून भारताला कायम तयारीत राहावं लागतं. यात चीन मॅकमोहन रेषेला बॉर्डर मानत नाही, त्यामुळे चीन कायम भारताचा नवा भूभाग घेण्याच्या तयारीत असतो. आता मंडळी चीन नंतर पाहूयात बांगलादेशाची बॉर्डरची माहिती. मंडळी भारत बांगलादेश यांच्या चार हजार शहाण्णव किलोमीटर लांबीची आंतरराष्ट्रीय सीमा आहे, जी जगातील पाचव्या क्रमांकाची सर्वात मोठी सीमा आहे. या बॉर्डरमध्ये आसामला दोनशे बासष्ट तर त्रिपुरा आठशे छप्पन्न, मिझोरम तीनशे अठरा आणि मेघालय चारशे त्रेचाळीस तर पश्चिम बंगालला बावीसशे सतरा किलोमीटरची बॉर्डर लाभलेली आहे. पाच राज्यांना मिळून लागू झालेल्या भारत बांगला बॉर्डरवर काही ठिकाणी तारेचं कुंपण आहे तर काही ठिकाणी नाहीये सुद्धा. यातच इथे बीएसएफ तर्फे बॉर्डरची निगराणी केली जाते. भारत बांगला सीमेवर तब्बल बत्तीसशे किलोमीटर लांबीचे कुंपण आहे. यातच मंडळी काही बॉर्डर परिसरात दोन्ही देशांचे नियम असे आहेत की तिथे नागरिक बिना व्हिसा व पासपोर्ट शिवाय ये जा करू शकतात. आता यातच तिथे कायम बांगलादेशी घुसखोर येत असतात असा आरोप होत राहतो. त्यामुळे भारतात बांगलादेशींची घुसखोरी वाढल्याचं एकूणच समजून येतं. आता मंडळी या सगळ्या झाल्या भूसीमा म्हणजे जमिनीवरील सीमा. आता पाहूयात भारताची सागरी सीमा. मंडळी भारताला एकूण सात सागरी सीमा आहेत. या सीमा Bangladesh, Myanmar, Pakistan, Thailand, Indonesia, Malaysia, Sri Lanka आणि मालदीव या देशांशी जोडल्या गेलेल्या आहेत. आता मंडळी भारताला एकूण सात हजार पाचशे किलोमीटरची सागरी सीमा आहे, ज्यामुळे भारत एक सागरी किनारा लाभलेलं राष्ट्र म्हणून ओळखलं जातं. सागरी सीमांची रक्षा आणि एकूणच मेंटेनन्स हा भारतासाठी गरजेचा आहे, कारण इतका मोठा सागरी किनारा भारताला व्यापाराच्या दृष्टीने खूप मदत करतो. यामुळे सतत ऍक्टिव्ह असणारा भारताचा हा समुद्र किनारा तितकाच डेंजर सुद्धा आहे. कसाब याच समुद्रातून भारतात आला होता मंडळी. यामुळे त्या हल्ल्यानंतर भारताने सागरी सुरक्षा अधिक सक्रिय केली. आता या सागरी सीमा कशा मोजल्या जातात ते सुद्धा आपण पाहूयात. भारताची सागरी सीमा मोजण्यासाठी आंतरराष्ट्रीय कायद्यानुसार समुद्रातील बॉर्डर ही किनारपट्टीच्या सर्वात कमी लाटांच्या स्तरांपासून मोजली जाते. या बेसलाईन पासून बारा नॉटिकल मैल म्हणजेच बावीस किलोमीटर अंतरावर प्रादेशिक जलक्षेत्र आहे. पुढे चोवीस नॉटिकल अंतरावर म्हणजे चव्वेचाळीस किलोमीटरवर भारताला काही अधिकार दिले जातात, ज्यात सीमा शुल्क व इतर भारतीय कायदे लागू केले जातात. पुढे दोनशे नॉटिकल मैल अंतरावर म्हणजे तीनशे सत्तर किमीवर भारताला नैसर्गिक संसाधने व मत्स्य व्यापारासाठी परवानगी आहे. यातच अरबी समुद्र, हिंदी महासागर इथे तेलविहिरींचे साठे सापडल्याने त्याचीही सुरक्षा भारताला गरजेची आहे.
समुद्रात पाणबुडी व इतर तटरक्षक दलाच्या स्पीड बोट चोवीस तास संपूर्ण समुद्रामध्ये कार्यरत असतात. यामुळे भारतीय सागरी बॉर्डर ही कायम संवेदनशील असली तरी भारतीय तटरक्षक दल सजग असतं. आता मंडळी पाहूयात आकाशातील भारतीय सीमा कुठपर्यंत आहे आणि ती कशी मोजली जाते. आकाशातील सीमा मोजताना समुद्राची मदत घेतली जाते. अर्थात तो भारताला लाभलाय म्हणून किनारपट्टीपासून दोनशे नॉटिकल मैल म्हणजेच तीनशे सत्तर किलोमीटर आणि वर बारा नॉटिकल म्हणजेच बावीस किलोमीटर पर्यंत वरती मोजले जाते. आता यातच हवामान क्षेत्र व इतर देशांचे करार यावर सुद्धा आकाशातील सीमा मंडळी आखल्या जातात. यात मंडळी भारतीय अवकाशातील सीमा तशी युद्धवेळेसच कामी येत असले तरी अवकाशातील वाहतुकीद्वारे त्यावर लक्ष ठेवलं जातं. भारताच्या मंडळी या तीनही बॉर्डर प्रकारचे हे नेहमीच संवेदनशील राहिलेले आहेत. आता यात पाकव्याप्त kashmirची सीमा आपण मोजली नाहीये, कारण पाकव्याप्त kashmir जरी असला तरी तो आपलाच भाग आहे. मात्र मंडळी नुकतंच झालेल्या भारत पाक युद्धात जमिनीवरून हल्ले झाले, त्यामुळे भूभागावरील सुरक्षा ही जास्त महत्वाची राहिलेली आहे. आता याच्यात भारत भूतानची सीमा सहाशे नव्याण्णव किलोमीटरची आहे. यातच अफगाणिस्तान व भारताची सीमा अनेकांना अजूनही माहीत नाहीये, त्याबद्दलही जाणून घेऊयात. भारताची अफगाणिस्तानची सीमा ही आत्ताच्या पीओके मध्ये आहे, ती एकशे सहा किलोमीटरची आहे. ही रेषा ड्युरंड रेषा नावाने प्रसिद्ध आहे, जी ब्रिटिशांनी तयार केली होती. यातच श्रीलंकेसोबत भारताची फक्त सागरी सीमा आहे. आता यातच म्यानमार व नेपाळ हे देश सुद्धा भारताला लागून असल्याने तिथेही भारतीय सैन्य मंडळी कायम कार्यरत असतं. मंडळी आता यावरून तुम्हाला अंदाज आला असेलच की भारतीय सैन्याला किती काम असतं. सतत रक्षा करणं, घुसखोरी रोखणे, युद्ध तसेच बाकीचेही महत्वाचे role army, navy, air force हे निभावत असतं. आता यामुळे लाखोच्या संख्येने भारतीय आर्मीत सैनिक काम करत असतात. भारताच्या सगळ्या सीमा कायम डेंजर राहिल्यात, त्यात पाक सीमा तर नेहमीच चर्चेचा विषय आहे. मंडळी आता यावरून तुम्हाला अंदाज आला असेलच की भारतीय सैन्याला किती काम असेल. सतत रक्षा करणे, घुसखोरी रोखणे, युद्ध तसेच बाकीचेही महत्वाचे role army, navy, air force निभावत असते. यामुळे लाखोच्या संख्येने भारतीय आर्मीत सैनिक काम करत असतात. भारताच्या या सगळ्या सीमा कायम डेंजर राहिल्यात, त्यात पाक सीमा तर नेहमीच चर्चेचा विषय आहे. मंडळी या सगळ्या भारतीय सीमांचे रक्षण आपले सैनिक तसेच सरकार हे करत असतं. त्यावर होणारा खर्चही भरपूर असतो. यामुळे भारत हा सैन्यावर जास्त खर्च करणारा देश म्हणून सुद्धा जगभरात ओळखला जातो. आता यातच आधुनिक उपकरणे सुद्धा भारतीय तिन्ही दलात येत आहेत. त्यामुळे भारताचे तिन्ही दल हे आता जगाच्या दृष्टीने आधुनिक झालेत आणि तितकेच ते सक्षम सुद्धा झालेले आहेत. मंडळी ही होती भारताच्या सागरी भूभाग तसेच आकाशातील सीमांची व जमिनीवरील भूभागाची एकूण माहिती. ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट करून निश्चित सांगा आणि Vishaych Bhariला मंडळी सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर Vishaych Bhari F B या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.